पहिल्या लाटमध्ये होती ना मी.
हा, हा.
पहिल्या लाटमध्ये होती.
मग?
आणि मग काय साधा कुटाणा चालला का तो? तशा तशामध्ये तो कॉम्प्युटरवाला माझ्यावर लाईन मारायला लाग गेला.
तुझ्यावर लाईन मारायचा?
आणि मग?
आणि तू ग?
मी बी लाईन क्लिअर करून दिली होती.
काय करते ग मावशे?
माय, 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 मी मना गिराईक तपास राहिलो.
अगं माय, म्हातारी झाली ना तू, तरी सुद्धा गिराईक पाहते का? मावशे.
वाव.
अगं दिवसाचे 12 वाजले बाई, आतापर्यंत घरात करत काय होती तू?
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, ते दाबत बसली होती.
काय दाबत होती बाई?
डोकं उठलं होतं, दाबत बसली होती.
डोकं उठलं होतं का?
हा.
मावशे.
वाव.
आज वार?
गुरुवार.
बाजार?
मथुरेचा.
सर्व मुली आल्या तुझ्याकडे बघ, राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सर्व मुली आल्या.
माय, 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 माय. पोरी हो, आज तर लय चकोरा दिसून राहिल्या तुम्ही. वा, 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 वा. आणि आज सर्वाच्या सर्व लुगडं नेसून आल्या.
आणि रोज कसं येता मग?
नवारी साडी नेसता नाही ते सहावारी नेसता.
हा.
आज नवारी नेसून आले आहे.
असं आहे का?
सर्वांची तयारी झाली का?
झाली बाई.
माठ भरले का?
भरले.
माठ स्वच्छ धुतले का?
आम्ही रोज धुवून धुवून येतो.
माठाचे काठ पुसले का?
आम्ही रोजच धुवून येतो मावशी.
असे ना?
हा.
पहिला नंबर कुणाचा?
विचार तिला.
पहिला.
नमस्कार मावशी.
पावशीने ते नाही तर खुरप.
अगं मावशी बाई, आता बाई बोलले का तुला?
काय घेतलं, काय नेसलं?
ए मावशी.
वाव.
विकायला घेतल्या लस्सी.
घरी जासून तरी लस्सीच घेऊन जाशील का?
नाही, तो सोडून जाईल.
असं का?
हा.
लस्सी.
नेसायला मॅक्सी.
मॅक्सी.
आणि बाजाराला जाते एकदम सेक्सी.
सेक्सी.
हा.
लय सेक्सी तुम्ही. तू?
नाही ग.
बंद केलं का ते?
अगं मी तशी बाजाराला जाते.
सेक्सी ना?
हा.
म्हणजे सेक्सी राहतो तो सेक्सी जातो.
ए, काय बी नको बोलू ग.
नाही का?
नाही. शिंगार.
शिंगार.
पायात पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
बांगड्या.
होटाला लाली.
लाली.
डोळ्यात काजळ.
काजळ.
नाकात ग?
शेंबूड.
ऐ, अगं फुल्ली.
फुली.
माझ्या साडीचं नाव.
कोणती?
आता सांगू?
सांग ना.
सांगू का?
सांग ना.
इथं करता का पुढे चालता?
कमालच्या साड्या सर्व. इथं करता का पुढं चालता?
हा.
आणि एक अर्ध्याला कधी हुकी आली, त्याने अर्ध्यातच आवरून घेतलं मग.
अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे.
इथं करता का पुढं चालता?
हा.
माझी बी साडी.
कोणती आहे का, दाखव का?
साडी पाहते का कारखाना तपासते?
अगं, त्या साडीचा काठ पाहते, काठ.
तिला काठ तरी आहे का?
नाहीये.
बिगर काठाची आहे मी.
असं आहे का?
हा.
बर.
नवीन कंपनीची साडी ती.
कोणती आहे ग?
तुझी कोणती आहे?
इथं करता का पुढे चालता?
माझी कपाशीमध्ये करता का ती मध्ये करता?
हे साडीचं नाव झालं का ग?
नवीन कंपनी आहे ती.
झाली तयारी?
हा.
बाजारी कसं जाते?
कशी?
साधी आणि
पुढचा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
एवढा थंडापणा काय कमाल करते व. नवरा कधी आला तर असा थंडापणा नाही सहन करणार तो. तो तर खप खप पायाला लाईन तो, पायाला लाईन तो. काय घेतलं?
मी काय घेतलं ता.
ताक.
माझा म्हणे पाक.
पाक.
तू त्या बाबा खाली जाऊन वा.
कोणता बाबा?
चष्मावाला.
माया पहिलेच बाबा वाकी गेलाय आणि काय बाबा वाकाडीन म्हणे. आणि बाबाला कधी वाकडणार राहीन तर पहिले 90 मारणं पडीन. शिंगार.
पाच पंजे.
पैंजण.
हातात बांगड्या.
बांगडा.
ओठाला लाली.
लाला.
दात काजळ.
काजळ.
माझ्या साडीचं नाव.
Y, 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 Y. अरे.
हो.
साडी तर लय भारी नेसली तू आज.
मग.
आणि तू हे साडीला डायमंड आहे का वा?
हा.
डायमंड. हा. कोणती साडी आहे?
थांब टाकल्या भांग पाडू दे.
थांब टाकल्या भांग पाडू दे.
हा.
काय कंपन्या काढता व तुम्ही. थांब टाकल्या भांग पाडू दे.
हा.
हा, धर मैवी साडी.
काय आहे का मावशीबाई?
थांब, बोचऱ्या दात घासू दे.
बाजारी कशी जाते?
कशी जाते?
साधे आणि सरळ.
पुढचा नंबर.
कार मावशीबाई, कार.
मारुती कार का डंपर?
ए, तुला नमस्कार म्हटलं ग. मावशी, मी विकायला घेतलं दूध.
दूध.
हा.
शिंगार.
हातात बांगड्या.
बांगड्या.
लाली.
लाली.
बघ बाई माझी साडी.
साडी काय भारी तुझी.
हा, कशी करते?
साडी भारी पण दोचाय दिली. सेंटची वास मारते. कोणती साडी आहे?
साडीचं नाव सांगू का?
हा हा.
चंद्रमुखी.
चंद्रमुखी.
हा.
तू चंद्रमुखी सारखी दिसते. वा बाई वा, माझी बी साडी.
मावशी, तू पण साडी नेसते?
नाही, मी पेपर लावून फिरते. काय कमाल करते.
पुढचा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय घेतलं, काय नेसलं?
ए मावशी.
वाव.
मी विकायला घेतलं लोणी.
लोणी?
हा.
शिंगार?
गळ्यात घातली एक दाणी.
आता का बया, तुमच्या टायमाला एक दाणी?
हा.
आमच्या टायमाला तर तीन दाणी होती.
अगं ए मावशी, हा तीन दाणी दागिना कसा असतो? मी कधी घातला नाही, पाहिला नाही, वापरला नाही, मला माहिती सुद्धा नाही बाई.
तू घातलाय, पाहिलाय, पण तुझ्या लक्षात नाहीये.
नाही का मावशी, मला खरंच माहिती नाही ना.
माहिती नाही?
नाही.
इकडून एक गोलमणी.
सोन्याचा.
इकडून एक गोलमणी.
सोन्याचा.
आणि मध्ये तो लांबडा मणी.
ए, लांबडा मणी. अगं, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
तेच म्हणते मी. आय हो. तेच म्हणते मी.
काय?
आणि असे भारी भारी दागिने घालून पोरी हो.
का बर का?
आय हा. आता गुंड मवाली चोर लोकांची घाई घाई आहे का?
हा.
आणि आजी तुम्ही भारी भारी दागिने घालून येता.
मग?
आणि मारला दणका मग?
ए, कशाचा दणका ग?
चोरीचा.
चोरी, बरोबर आहे. अगं मावशी, मी नेहमी नाही घालत ग, बाजारी जायचं राहिलं त्या दिवशी घालते.
आणि म्हणजे घालू नाही.
हा. ए मावशी, माझ्या साडीचं नाव.
माय, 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 पोरी हो.
काय ग?
आज तर कमालच केली ना तुम्ही हो.
हा.
साड्या बी काय चपरा नेसून आल्या आहे तुम्ही.
मग बाई.
काठपदरच्या.
हा.
आणि आज ते काय म्हणतात ते, तुमची साडी ती नेटची.
नेटची साडी आहे.
नेटची साडी भारी भारी साड्या.
मग आहे. बाई. ए मावशी.
दागदागिने.
दागिने, मी या रक्षाबंधनला लई शॉपिंग केली बाई.
का व?
हा?
तुमले का ते लाडक्या बहीणचे पैसे पडले होते?
मग?
लाडक्या बहीणचे, हा?
3000 रुपये.
3000?
हा.
म्हणून एवढा मकडात आहे तुम्ही?
मग?
एवढ्या भारी भरताय.
अगं, नव्या नव्या साड्या घेतल्या मी.
आणि काही एवढा मकडा होऊ नका, नवऱ्याला काही त्रास देऊ नका.
हा?
ते कवा बंद पडेल ते बी काही सांगता येत नाही.
अगं ए मावशी.
हा.
का ग मावशी?
हा.
तुला नाही भेटले का पैसे?
मला बी पडले होते ना 3000.
मग?
मग 3000साठी साधी थकली का मी?
काय केलं?
8 दिवसापासून लाईन मध्ये उभी होती मी बी.
8 दिवस?
आणि म्हणजे?
अगं, एवढा टाइम नाही लागत.
आणि मग गर्दी का साधी होती का?
हा, गर्दी खूप होती बाई.
पहिल्या लाटमध्ये होती ना मी.
हा, हा.
पहिल्या लाटमध्ये होती.
मग?
आणि मग काय साधा कुटाणा चालला का तो? तशा तशामध्ये तो कॉम्प्युटरवाला माझ्यावर लाईन मारायला लाग गेला.
तुझ्यावर लाईन मारायचा?
आणि मग?
आणि तू ग?
मी बी लाईन क्लिअर करून दिली होती. मी पण मग आता मला बी पास करणं आहे.
लय चावट आहे, तुम्हाला
मी बी लाईन मारायला लागून गेली होती.
का ग मावशी?
त्याले म्हणते, "ये संध्याकाळीले."
मग?
तो 5 वाजेपासून गर्दी करायला लागला होता.
तू चावटपणा करते म्हणून. ए मावशी, 3000चं काय घेतलं ग तू?
हा हा, आणि मी बी कपडे घेतले ना माय.
कपडे?
15 वर्षापासून नवऱ्याला कपडे होते नाही.
15 वर्षापासून तुझ्या नवऱ्याला कपडे नव्हते?
आणि मग नाही ना,
बिगर कपड्याचं बसत होता घरात?
तसं नाही वा माय.
हा,
एक साडी दोघं जण वापरत होतो आम्ही.
कस काय ग?
मला कधी बाहेर जा नाही तर मी साडी नेसून घेऊ आणि घरात तशीच मोकळी फिरू.
हा
आणि नवऱ्याला कधी बाहेर जा नाही तो लुगडं लुंगी लायसन नेशे, तो बाहेर जाय.
हा का?
मी येतोपर्यंत तो भोंगडा फिरी घरात.
हा, तुमच्या घरी पाहुणे नव्हते येत का कोणी?
कस काय येईन?
हा,
आम्ही कोणाला येऊ देता नाही घरात.
नाही का?
हा हा,
आणि मग अजून काय काय घेतलं?
कपडे घेतले नवऱ्याले, काही मी पैठणी घेतली होती, पैठणी घेतले, काही बारीक सुरीक कपडे घेतले.
हा, पैठणी या वयात?
या वयात म्हणजे मग माझा जीव नाही का?
हा हाय हाय.
आणि मग ऐन टायमाला काम पडतात ते बारीक सुरीक कपडे.
हा हा का? चांगले बाई घेतले तर. आणि मग अजून?
बाकीचे कपडे घेतले 1200-1300 रुपयाचे आणि 1500 रुपये उरले होते.
हा, मग मग उरलेल्या पैशाचं काय केलं ग?
सर्व कंडम घेऊन आली नाही.
ए चावट, काय बोलते अशी?
आणि मग खोटं थोडी ते 1500 रुपयाचे कंडम आणले म्हणतो मी.
काय खोटं थोडी आहे. ए, अगं कोलगेट म्हण ना बावळट, कोलगेट म्हणत आहे कोलगेट.
मला येत नाही ते, मी कंडमच म्हणते.
असं काय बी म्हणत नको जाऊ बर का.
आणि वापरवा, चांगलं राहतं ते, त्रास होत नाही आपल्याला.
कोलगेट म्हण कोलगेट.
आणि मग मी तेच म्हणते, मग पोरी बी वापरताना पण सांगत नाही ते.
पोरीला विचार बरं, वापरता का?
हा का पोरी हो? तुम्ही बी वापरताना आवडा मग वापरताना डबल वापरवा बेटा, लीक होत नाही तो.
ए कोलगेट का डबल वापरता का कोणी?
दोन प्रकारचे राहतात ते, एक लाल आणि एक सफेद.
हा बाई,
दोन्ही मिक्सर करवा, त्रास होत नाही.
आता कोलगेटचा काय त्रास आहे? ए मावशी, तुला एक विचारू का?
वा, बोल ना.
का ग, तू तर बोकड बायको आहे, तुला कस काय पैसे भेटले ग?
माय कशा येड्या पुरी राहून गेल्या तुम्ही हो.
काय
काय खाता तेवढी बी अक्कल नाही तुम्हाला.
का बर?
आणि मी बोकड बायको आहे फक्त तुला माहिती आहे, मोदी सरकारला माहिती आहे का ते?
हा नाही, बरोबर आहे, लय हुशार आहे बाई तू.
आणि मग आणि मग
पण याच्यावर माहिती होत असेल ना ग?
नाही, तेव्हा केसांचा फोटो होता.
असं आहे का?
हा चक्कर पडला मले.
हा
तो मी म्हणतो स्क्रीन पावडर आहे तोंडाला लावायचा, तर मी तो पावडर होता स्क्रीन पावडर.
हा हा हा,
मी म्हटलं तोंडाला लावायचा आहे चांगला होईल, डोक्याला बी लावून घेतला.
मग अरे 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 अरे,
तर तो वेगळाच पावडर होता तो. बाबा असे असे टूप राहता, कुठे लावायचा तर कुठे लावावं
मग <laughs> ए मावशी, तुले बावळट आहे बाई.
हा.
माझ्या साडीचं नाव.
कोणती साडी आहे?
रसगुल्ला.
रसगुल्ला?
हा.
माझी बी साडी.
काय नाव आहे ग?
1.75 कुल्ला.
चांगली आहे. झाली माझी तयारी, बाजारात जाते.
कशी?
साधी आणि सरळ.
पुढचा नंबर.
तमाशा कंपनीला चहा पाठवा.
काय नंबर नंबर लावून दिला का तू?
हा?
तुझी बॉम्ब पाय ना, तू नेसलं काय, टोचलं काय, कोसलं काय?
आणि मला काय नेसायला आणि कोसायला जागा आहे?
हा.
नवरा एवढा दिलदार आहे ना आपला.
बाई.
असा दागिना आणतो ना तो.
हा, कसा ग?
रातभर घालला का सकाळीच काढून ठेवते.
बाई, असा कोणता दागिना आहे तुझा?
रातभर घालते ना, आऊत झाली का काढून ठेवते.
राहू दे तो दागिना, तुलाच राहू दे.
तुला कधी पाहिजे असेल तर मग भाड्याने
नको, नको, मला नाही पाहिजे तो दागिना.
विकायला घेतलं तुंप.
तुंप.
नेसायला सुंप.
नेसायला सुंप.
दोघी कोपऱ्याला दोन भोग पाडून द्यावं, दोरी बांधून द्यावा, पुढची झाकून मागची देव राखो.
बघ.
चला निघा.
चहा पाठवून द्या भाऊ, चहा.